नमस्कार. आईला शिवीगाळ केल्याच्या जाब विचारल्याच्या रागातून चाकू हल्ला झालेल्या एका तेवीस वर्षीय महिलेच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला असून मलोणीत ज्या भागात ही घटना घडली तेथील वातावरण तंग झाले आहे. याबाबत पोलिसात हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून न्यायालयाने दोघा आरोपींना सहा जानेवारी पावतो पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान आरोपितांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी पोलिसांकडे निवेदन देण्यासाठी मोठा जमाव रात्री उशिरापर्यंत थांबला होता. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरात तणावपूर्ण शांतता आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजच्या सुमारास मलोणी भागात दीपाली सागर चित्ते व रिज्जू मुस्लिम कुरेशी यांच्यात किरकोळ वाद होऊन शिवीगाळ झाली. याचा जाब विचारण्यासाठी दीपाली व तेथे तिचे नातेवाईक गेले असताना तिथे रिज्जूचे पती मुस्लिम हमीद कुरेशी याने रागाच्या भरात दीपालीवर चाकू हल्ला केला. त्यानंतर दीपालीला उपचारासाठी शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. पुन्हा दुसऱ्या दिवशी तिची प्रकृती बिघडल्याने तिला खाजगी रुग्णालयात दाखल केल्यानंतर अधिक उपचारासाठी तीन जानेवारी रोजी तिला सुरत येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान आज पाच जानेवारीला दुपारच्या सुमारास ती मयत झाली. याबाबत शहादा पोलिसात दीपाली चित्ते हिच्या फिर्यादीवरून प्रथम भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न तीन पाच प्रमाणे मुस्लिम हमीद कुरेशी, रिज्जू मुस्लिम कुरेशी, विधी संघर्ष बालिका सर्व राहणार अक्सा पार्क समोर मलोणी तालुका शहादा यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला होता. पोलिसांना त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन्ही आरोपितांना जामीन मंजूर केला होता. मात्र दीपालीला सुरत येथे हलवण्यात आल्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्यात वाढीव कलम दाखल करत हत्येचा प्रयत्न करून जबर दुखापत केल्याप्रकरणी न्यायालयात जामीन रद्द करण्याचा अर्ज चार जानेवारीला दाखल केला. यावर आज सकाळी पाच जानेवारीला न्यायालयाने दोन्ही आरोपितांना जामीन रद्द करून त्यांना सहा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान दोन्ही आरोपितांना न्यायालयाने जामीन दिल्यानंतर याविरोधात विविध संघटनांतर्फे मलोणी येथे चार जानेवारीला आंदोलन करण्यात आले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी अधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले होते. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची समजूत घातल्यानंतर शांतता निर्माण झाली. मात्र आज रविवार दुपारी जखमी दीपाली मयत झाल्याने विविध संघटनांचे आंदोलनकर्ते रात्री उशिरापर्यंत शहादा पोलीस ठाण्यात आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी जमले होते. रात्री उशिरापर्यंत पोलीस व आंदोलनकर्त्यांमध्ये चर्चा सुरू होती. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.